नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे रविवार. रविवार म्हणजे अर्थातच गाड्याला सुट्टी आहे. तशी तर सुट्टी घ्यायची नव्हती, हे घ्यायला तयारच नव्हते सुट्टी, पण बळजबरी मीच घ्यायला लावली त्यांना सुट्टी. कधीतरी मी घ्यायला लावत असते सुट्टी, कारण आमचे व्हिडिओ वगैरे होतात, आम्ही बाहेर कुठंतरी जातो. तर तसंच सेम आज आम्हाला जायचं आहे तळेगावला, म्हणजे माझ्या माहेरी. तिकडं जावं म्हटलं, थोडं सगळ्यांना भेटून पण यावं. भाऊ आला होता एक दोन दिवसापूर्वी, तो होता इथे एक दिवस, पण नंतर चला म्हटलं आता आज आपण जावं आणि जावं, सगळ्यांना भेटावं, काय म्हणणं आहे काय नाही, ऑपरेशनची तारीख ठरली किंवा नाही ठरली काय सगळं बघावं. तर त्यासाठी आम्ही जाणार आहे. तुमचं काय चाललंय?
काय नाही, पिऊ झोपलेली,
पिऊ डोळे उघडे झोपली काय?
झोपलं माझ्यापाशी येऊन.
बघा आता पावणे दहा वाजले सकाळचे आणि आज रविवार असल्यामुळं आम्ही सगळेच एकदम लेट उठलो.
आता ह्यांना सुट्टी आहे बस.
हे तर आणखी बघा
हा
आज सुट्टी आहे म्हणून सगळे एकदमच लेट उठले.
माझ्या लेकलं झोपलं आहे का बच्चा?
तर तुम्ही उशिरा उठलात, तुम्ही तर अजून उठलाच नाही, तर मीच उशिरा उठले. चला चहा पाणी झालेलं नाही अजून, चहा पाणी पण झालेलं नाही.
पाणी भरात होत.
आता पावणे दहा वाजलेत आणि चला मी आता चहा पाणी वगैरे करते. आता पाणी पण आलंय, आज अचानकच पाणी आलंय
आमच्याकडे सहा दिवसाला पाणी येतं, आठ दिवसाला, सॉरी आठ दिवसाला.
आठ दिवसाला. आणि काय होतंय माहिती का, ज्या दिवशी पाहुणे असतात का आमच्या इथं त्या दिवशी पाणी येत नाही, कधीच येत नाही. उलट एक दिवस लेट येईल पण आधी यायचं नाही. आणि ह्या वेळेस पाणी शिल्लक आहे आमच्याकडं, हजार लिटर पाणी शिल्लक आहे आणि पाणी एक दिवस आधी आले. म्हणजे पाहुण्यांनी काय म्हणायचं बघा, ह्यांची तर कधीच पाणी नसते. दरवेळेस दरवेळेस काय प्रॉब्लेम आहे माहित नाही, पण आमच्याकडे पाहुणे आले ना तर पाणी ना येतच नाही आणि पाणी संपत कसं काय काय माहिती. तर गेल्या वेळेस आम्हाला पाणी विकत घ्यावं लागलं होतं आणि ह्या वेळेस एक दिवस आधीच पाणी आले, असं होतंय बघा. तर सगळ्यात महत्वाचं बोलताय का तुम्ही? होय हो, माझ्या भावाला किती रुपयाची मदत करायला तुम्ही ऑपरेशनसाठी?
सगळ्यात मोठं. अरे सांगून असतं का रे खुद्द मी किती मदत करले ते करलं तर काय म्हणते लोक सांगत असतं कुठं व्हिडिओ सांगायची गोष्ट आहे का?
अहो सांगून नाही, कर करणार आहेत का मदत, करणार आहेत का?
जी आहे ती आपल्या मनाने करायची, आपल्याकडून जेवढं होतं तेवढी करायची. ती सांगून म्हणल्यावर लोक काय म्हणते, तिथं काय पैसे सांगायला लागले का किती द्यायले तर काय करायले, तसं नाही
अहो सांगायला सांगायचं तसा विषय नाही हो, पण आपल्या परिस्थितीनुसार.
हा मग सांगायचं नाही, आपल्या मनातून आपल्याला माहिती नाही आपल्याकडे एवढं व्हायले जमा तेवढे व्हायले, मग आपल्या मनाने आपण मदत करायची.
हा ना, मग करायलात का पण जमा नक्की,
आता माहिती तरी बी आता जेवढं माझ्याच्याने व्हायला तेवढं तर मी करतोय ना. आता ऑपरेशनला व्हायला लागले बाबा थोडेफार थोडेफार म्हणजे आता मस्त चांगलेच व्हायले. तर आता मला काहीतरी नवीन व्यवसाय चालू करायचा होता, पण जाऊ दे आता ह्याच्या भावाचं ऑपरेशन आहे, त्याचं काहीतरी चांगलं होईल. ऑपरेशन एकदा झालं म्हणजे तो पण त्याच्या कामधंद्याला सुरू होईल दोन पाच महिन्यात, म्हणून त्याला द्यायचे व्यवसाय. आपण दोन नाही चार महिने लेट व्यवसाय चालू करू. व्यवसायाचं काय नाही एवढं. हा थांबा.
पण आधी त्याला नीट होणं गरजेचं आहे.
तर एक बहीण होण्याच्या नात्याने माझ्याकडून जेवढं होईल तेवढी मी त्याची नक्कीच मदत करेल. आणि आपला भाऊ आपल्याला खूप जास्त महत्त्वाचा असतोय, पैसा महत्त्वाचा नसतो. एका बहिणीसाठी भावापेक्षा मोठी श्रीमंती काहीच नसतीये. भावाशिवाय माहेर पण अधुरा आहे. त्यामुळं मी तर माझ्या भावाला होईल तेवढी नक्की मदत करेल आणि तो लवकरात लवकर बरा व्हावा ही देवाचरणी पण प्रार्थना करतेय. आणि चला आता आम्ही तिकडे जाणार आहेत गावाकडं, तर तिकडे गेल्यानंतर पण व्हिडिओ वगैरे बनवणार आहेत, तर तो व्हिडिओ पण नक्की बघा. सर्वांना मी माझं माहेर पण दाखवणार आहे. याच्या आधी दोन तीन वर्षापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता माझं माहेर म्हणून, तर त्याला छान रिस्पॉन्स मिळाला होता. पण त्याच्यामध्ये मी पाहिजे तेवढं व्यवस्थित व्हिडिओ केला नव्हता. त्यावेळेस आम्ही एवढं व्यवस्थित व्हिडिओ वगैरे बनवत नव्हतो यूट्यूबवरती, उगं कधीतरी टाकले तर टाकत होते. पण आता आज गेल्यानंतर मी सगळ्यांशी भेटवणार आहे आणि आमचं तिकडचं घर वगैरे सगळं दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की बघा तो सुद्धा. तर चला बाय.